श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे श्रीकृष्ण जयंती, तसेच उद्या चौथा श्रावणी सोमवार देखील आहे. आता भरपूर महिला व पुरुष श्रावणी सोमवारचे उपवास देखील करत आहे, पण उद्या गोकुळाष्टमीचा उपवास देखील करायचा आहे. मग अशा वेळेस आपण दोन्ही पण उपवास करू शकतो का? उपवास आपण कधी सोडायचा आहे, तसेच याच दिवशी केस धुवावे का? उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन आपण उपवास सोडायचा आहे, याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. जन्माष्टमीच्या उपवासासंबंधित भविष्य पुराणात असे लिहिले आहे की जन्माष्टमीचा उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबतच मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्म सोहळा करावा आणि विधिवत पूजन करावे. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत दैवी वरदान आहे. परंतु एका जन्माष्टमीचा उपवास हजार एकादशींचे उपवास करण्याइतकेच महत्त्व देणारे आहे. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार देखील आहे. श्रावणी सोमवारचाही उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा? काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हींचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजेच अवग्रह केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवासही सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये नेमके काय करावे याची योजना शास्त्रात केलेली आढळून येते. एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असे सांगितले जाते, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो. पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा, म्हणजेच तशी भावना मनात करायची आहे. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील असे सांगितले जात आहे. मग तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करू शकता. काही जण रात्री 12 नंतर भगवान श्रीकृष्णांची पूजा झाल्यानंतर देखील उपवास सोडतात. मग 12:30ला देखील तुम्ही उपवास सोडू शकता.
म्हणजे 27 ऑगस्टच्या सकाळी 12:30 वाजता तुम्ही उपवास सोडू शकता किंवा तुम्ही अगदी 27 ऑगस्टला जेव्हा दहीहंडीचा कार्यक्रम होईल, गोपाळकाला होईल, त्यानंतर तुम्ही हा उपवास सोडला तरी पण चालेल. पण आपल्याला श्रावण सोमवारी अगदी सकाळी आणि संध्याकाळी देखील उपवास हा करायचाच आहे. आपल्याला उपवास हा सोडायचा नाही. फक्त पाण्याचे पारणे करून श्रावण सोमवारचा उपवास तुम्ही सोडू शकता. आता या दिवशी उपवास सोडताना कोणता पदार्थ खावा? तर आता या दिवशी गोकुळाष्टमी आहे आणि गोकुळाष्टमीच्या दिवशी कधी पण उपवास सोडताना सुंटवडा हा पदार्थ खाऊनच उपवास सोडला जातो. यामध्ये सुंठ पावडर, काजू, बदाम, वेलची असे विशिष्ट पदार्थ समाविष्ट असतात. तुम्ही यूट्यूबवरती त्याची रेसिपी देखील बघू शकता आणि तसा सुंटवडा तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपवास सोडताना घरी बनवायचाच आहे किंवा अगदी तुम्ही मंदिरामध्ये गेला तर मंदिरामध्ये देखील सुंटवडा हा प्रसाद सर्वांना दिला जातो. या दिवशी आपण उपवास सोडताना सात्विकच आहार घ्यायचा आहे. उपवास सोडताना प्रथम आपण गोमातेला नैवेद्य या दिवशी अर्पण करायचा आहे आणि त्याच नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे. पहिली चपाती गोमातेला द्यायची आहे. आता तुमच्या इथे जवळपास गोमाता असेल तर तिला तुम्ही चपाती खायला देऊ शकता किंवा गोमाता नसेल तर तुम्ही घरीच देवापुढे ही चपाती ठेवायची आहे आणि नंतर जेव्हा तुम्ही उपवास सोडायला बसाल तेव्हा तुम्ही तो नैवेद्य तुमच्या मुलीला ग्रहण करायला द्यायचा आहे किंवा तुम्ही स्वतः जरी ग्रहण केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपण केस धुवायचे का? कारण की भरपूर महिलांना मासिक धर्म असतो किंवा सूतक असते, तर अशा काळामध्ये आपल्याला देखील पूजा करायची असते, पण मग पूजा करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस आपण काय केले पाहिजे? असे मानले जाते की सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो, तसेच पैशांशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती देखील खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुणे टाळले पाहिजे. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये, त्यामुळे त्यांना कुंडलीमध्ये दोष निर्माण होऊ शकतो. ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होतो असे म्हणतात. मग राहिला वार मंगळवार, शुक्रवार आणि रविवार. हे तिन्ही वार न्हाण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवार सुट्टीचा दिवस म्हणून निवांत आंघोळ करत केसांवरून केली जाते. तसेच मंगळवार आणि शुक्रवार देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न होते. मग सोमवार, बुधवार, गुरुवार या दिवशी उपवास, सण, उत्सव आल्यास केस धुणे लाभदायी ठरते का? तर नाही. शास्त्रात हे वार अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतेही असले तरी ते दिवस निषिद्धच मानले जातात. अपवाद मासिक पाळीची शुद्धी व्हावी म्हणून चौथा दिवस या वारी असला तर केस धुणे अनिवार्य ठरते, त्यासाठी शास्त्रात मान्यता आहे. पण एरवी पाळलेल्या नियमांचा लाभ स्त्रियांना आणि पर्यायाने त्यांच्या कुटुंबालाच होतो. पण हे सगळे नियम स्त्रियांनाच का? नियम, अटी, बंधने आल्यावर स्त्रियांना या गोष्टींचा जाच वाटू लागतो. धर्मशास्त्रात दिलेल्या गोष्टी नक्कीच विचारपूर्वक दिल्या आहेत, यावर विचार केला आणि विश्वास ठेवून पालन केले तर त्याचा लाभ इतरांना नाही तर स्त्रियांनाच होईल, हे नक्की. स्त्रीला दुहिता म्हटले जाते. दुहिता म्हणजे दोन्ही घरांचे हित पाहणारे. दोन्ही घरं अर्थात सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्यांकडून मिळतेच असे नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर सांधून ठेवते. ती प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मतपरिवर्तन करू शकते, अर्थात बदल घडवण्याची क्षमता तिच्यात असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास स्त्रियांना सांगितले आहे, कारण परिवर्तनाची सुरुवात तिच्यापासून होते. मग रविवार, मंगळवार, शुक्रवार अशी एक दिवसाआड केस धुण्याची दिलेली मोकळीक स्त्री आरोग्याचा विचार समोर ठेवून केलेली आहे. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचे केस मोठे असल्याने त्याची निगा राखण्यासाठी 3 दिवस पुरेसे आहेत. वारंवार केस धुतल्याने केसांचा पोत देखील बिघडतो, केस गळतात, वाढ खुंटते. केसांना चांगली तेल मालिश मिळावी या दृष्टीनेही या दिवसांची आखणी केली आहे. परंतु मनुष्य स्वभाव पाहता सरळ सांगितलेल्या गोष्टी त्याला पचनी पडत नाही. अशावेळी धर्मशास्त्राचा आधार घेऊन काही गोष्टी सांगितल्या जातात. धर्मशास्त्र म्हटल्यावर कोणी प्रश्न उपस्थित न करता नियमांचे काटेकोरपणे पालन करतात. म्हणून काही बाबतीत नियमांच्या चौकटी धर्मशास्त्राने आखून दिल्या आहेत. मग या श्रावणी सोमवारी तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अगदी तुमचा मासिक पाळीचा 5वा दिवस असेल तर तुम्ही या दिवशी केस धुवू शकता, पण दुसऱ्या कोणत्याही कारणास्तव तुम्ही या दिवशी केस चुकूनही धुवायचे नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल आणि ते सूतक होऊन गेले असतील तर तुम्ही केस धुवू शकता, अन्यथा तुम्ही या दिवशी केस धुवायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.